सूर्याला तेज पुरवणारे आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारे तेजरूपी माया सागराचे धनी असलेले श्री स्वामी समर्थ महाराज चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 म्हणजेच इसवी सन 1149 मध्ये छेली या खेडेगावी प्रकट झाले होते. यंदा हा दिवस 31 मार्च 2025 म्हणजेच आज सोमवारी असून स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव विविध ठिकाणी मोठ्या उत्साहानं साजरी होते. रत्नागिरी शहरातील प्राचीन श्री विठ्ठल मंदिराच्या आवारामध्ये श्री स्वामी समर्थांचं अतिशय सुंदर मंदिर असून येथे सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. अगदी मंदिराबाहेर सुद्धा मोठी रांग लागली. यावेळेला श्री विठ्ठल मंदिर संस्थेचे ट्रस्टी माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर, अध्यक्ष आनंदराव मराठे आणि सचिव विजय पेडणेकर, ज्येष्ठ समाजसेवक प्रमोद शेरे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. श्री विठ्ठल मंदिर संस्था रत्नागिरी या संस्थेच्या आवारामध्ये हे श्री स्वामी समर्थांचं मंदिर 2019 सालामध्ये स्थापन झालं आणि विविध कार्यक्रम विविध दिवशी या मंदिरामध्ये जे होत असतात. आज या ठिकाणी प्रकट दिनाचा हा कार्यक्रम आमच्या सर्व स्वामी भक्तांच्या कृपेनं, स्वामी भक्तांच्या सहाय्यानं आणि पांडुरंगाच्या कृपेनं या ठिकाणी होत आहे. या मंदिरामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. विविध संतांचे जयंतीचे कार्यक्रम होत असतात आणि तसाच आजचा हा दिवससुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आपण साजरा करत असतो, होत आहे. जसा स्वामींचा प्रकट दिनाचा कार्यक्रम असतो तसा दर पौर्णिमेला कार्यक्रम होतो. दर पौर्णिमेला अभिषेक असतात, दुपारी महाप्रसाद असतो. आजसुद्धा आता आरती होईल 12:30 वाजता दुपारी, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर संध्याकाळपर्यंत सर्वांना दर्शनासाठी हे मंदिर खुलं आहे. रत्नागिरीमधल्या तमाम स्वामी भक्तांनी या ठिकाणी आज सकाळपासून जी हजेरी लावलेली आहे, सकाळपासून आज अभिषेकाचे कार्यक्रम झाले, दर्शनाचा दिवसभर कार्यक्रम सुरू आहे आणि अनेक प्रकारचे या कार्यक्रमामधनं स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भाविक या ठिकाणी उपलब्ध येत असतात.
विठ्ठल मंदिर संस्थेच्या आवारामध्ये स्वामी समर्थ मंदिरात संपन्न होणारा हा प्रकट दिनाचा कार्यक्रम आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पौर्णिमेला या स्वामींच्या चरणी आपली सेवा रत्नागिरीकर आणि रत्नागिरीच्या बाहेरचे लोक देखील रुजू करत असतात. अत्यंत नजीकच्या काळात अत्यंत लोकप्रिय झालेला हा उत्सवाचा कार्यक्रम स्वामींमुळे झालेला आहे. आमच्या विठ्ठल मंदिर संस्थेचे सेक्रेटरी आणखीन खजिनदार विजय पेडणेकर, प्रमोद शेठ रेडीत हे अतिशय चांगली मेहनत घेऊन स्वामींच्या ह्या देवळाची निगा राखली जाते. स्वामींच्या चरणी सेवा ते देखील आपली रुजू करतात. हे कुटुंब पहाटे 5 वाजता स्वामी मंदिरात रेडीज कुटुंब येतं आणि सर्व भक्तांना व्यवस्थित दर्शनाचा लाभ मिळेल आणि व्यवस्थित कार्यक्रम संपन्न होतील अशा दृष्टीने ते पाहत असतात. गेली 300 वर्षापूर्वीची परंपरा असणारे हे रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिर 300 वर्षापूर्वीची परंपरा. त्या ठिकाणी अनेक साधू संतांची छोटी छोटी मंदिरं आहेत आणि रत्नागिरीतलं हे एकमेव मंदिर ठरावं की जिथे सर्व साधू संतांची छोटी छोटी मंदिरं आहेत आणि अनेक वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. अशा वेळेला हा प्रकट दिनाचा कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने विठ्ठल मंदिरमध्ये साजरा होतो.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.